चॅनलवर बातमी आली की या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे मंदिरामध्ये पडले. माझा त्या संदर्भात काही संबंध नाही. माझा मन असं बोललो नाही मंदिरामध्ये.
मी असं बोललोच नाही.
माझा जो पराजय झाला आहे त्याचे अनेक कारणं आहेत. त्यामध्ये संपर्काचा असेल, आमच्या काम कामाच्या संदर्भात शेतकऱ्यांची नाराजी असेल, ह्या ठिकाणी संविधान बचाव असेल, अनेक मुस्लिम फॅक्टर असेल, अनेक कारणं आहेत. त्या ठिकाणी रामाच्या मंदिराच्या संदर्भातल्या अकोला तालुक्यातला विषय होता. जे rawan sanghatan आहे त्या रावण संघटनेने मंदिराला विरोध केला, रामाला विरोध केला आणि म्हणून ती चर्चा जात असताना तो विषय निघाला आणि म्हणून रामाच्या मंदिराला ह्या मतदारसंघामध्ये सर्व रामभक्तांनी मला मतदान केलेलं आहे. त्यामुळे रामभक्ताचा मी आभार मानतो. आणि रामभक्त हेच नाही, हिंदुवादी सर्व पक्षाचे रामभक्त आहेत, त्यांनी देखील मला मतदान केलेलं आहे. आणि हे करत असताना रामाचा उल्लेख केला की रम्य रम मंदिराला मंदिरामध्ये पडलं, ह्या ठिकाणी टी व्ही चॅनलला खोट्या बातमी दिल्या आणि त्याचं मला जे दुःख वाटतंय की आपण सर्व माहिती घेऊन करायला पाहिजे होतं, त्याचं दुःख वाटतं. मी साहेब ह्या ठिकाणी रामभक्त आहे. एकोणनव्वद, नव्वद आणि ब्याण्णव ह्या ठिकाणी लहानपणापासून मी भक्त असल्यामुळे मंदिर बनावा ही अपेक्षा होती आणि आमच्या काळामध्येच मंदिर बनवलं, त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून सर्व भक्तांनी मतदान केलं. परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना काही संघटना आहेत त्या विरोधात गेल्यामुळे तो चर्चा झाली आणि त्याचा विपरीत परिणाम ह्या ठिकाणी बातमीला केला. ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकीला मला मतदान केलेलं आहे. मी एकोणीसशे एकोणनव्वदला ह्या ठिकाणी मला शिलान्यास करताना मी वत्सला नाईकमध्ये नाईकनगरमध्ये राहत असताना विटाची पूजा करून अयोध्याला ते विटा शिलान्यास घेऊन जाण्याचं काम मी त्यावेळेस एकोणीसशे एकोणनव्वदला केलं. एकोणीसशे नव्वदला ज्यावेळेस सोमनाथ ते अयोध्या लालकृष्ण अडवाणी साहेबांची रथयात्रा निघाली, त्या ठिकाणी राज्याचे त्यावेळेसचे आमचे नेते प्रमोद महाजन साहेब चेंबूरला राहत असल्यामुळे चेंबूरलाच हा रथ बनवला गेला आणि तो रथ सोमनाथपर्यंत घेऊन जाण्याची भूमिका मला महाजन साहेबांनी त्यांच्याकडे माझ्याकडे सोपवली होती आणि ती आम्ही सोमनाथला अडवाणी साहेबांचा रथ चेंबूरहून सोमनाथमध्ये घेऊन जाण्याचं भाग्य लाभलं. मी एकोणीसशे नव्वदची कारसेवा म्हणून अयोध्याला गेलो होतो. एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस मस्जिद पाडली गेली त्यावेळेस मी स्वयं त्या अयोध्यामध्ये मग कारसेवक म्हणून काम करत असताना ती मस्जिद पाडली त्यावेळेस मी अयोध्यामध्ये होतो.
कारसेवक.
आणि म्हणून हे अनेक वर्ष लोकांची अपेक्षा होती मंदिर कधी होणार, मंदिर कधी होणार, आणि आमच्या काळामध्येच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पहिलं मंदिर बनवण्याचं अनेक शतकं वाट बघणारं काम मोदी साहेबांनी केलं, हिंदुवादी संघटनेने केलं आणि त्याचा मला अभिमान आहे. आमच्या काळामध्येच आपण shirdi मध्ये आपण सर्व होतात त्यावेळेस मंदिराचा आनंद उत्सव करताना सर्व संत महंत होते. आम्ही आनंदाच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूरमध्ये आनंद उत्सव केला. त्यामुळे मंदिरामध्ये पडलो ही भूमिका खोटी आहे आणि अशी असल्यामुळे मी अनेक कारणामध्ये माझं स काही ठिकाणी माझ्या काही चुका असतील, ह्या ठिकाणी काही शेतकरी नाराज असेल त्याचा मला फटका बसला आणि म्हणून मी चार तालुक्यामध्ये ह्या ठिकाणी आ akole ह्या ह्या मतदारसंघामध्ये नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, shirdi असेल किंवा sangamaner असेल, अकोला असेल, पण अकोल्याच्या जो रावण संघटनेचं काम करत असताना तिचा फटका हे मला बसल्यामुळे तो उल्लेख झाला.